आमचा हा चौथीचा विराज आणि त्यानं अतिशय सुंदर असे हे थ्री डी मधून हे इंग्लिश लेटर्स ए पासून झेड पर पर्यंत बनवलेले आपल्याला दिसतात. अतिशय सुंदर असे त्याने हे कार्ड बनवलेले आहेत. पहा, आपल्याला दिसत आहेत अतिशय आकर्षक हे प्रत्येक लेटर दिसते आणि कल्पक बुद्धिमत्तेने त्यानं याचा अतिशय सुंदरपणे त्यानं हे लेटर्स बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहा, पाहतो आहोत आपण. आता या लेटर्सचा वापर करून एक छान खेळ विद्यार्थी खेळणार आहेत. या ठिकाणी तीन गोलामध्ये विद्यार्थी बसलेले आहेत. मध्ये एक बॉटल ठेवलेली आहे आणि ती बनवलेली लेटर्स हे प्रत्येकाच्या समोर दिसत आहे आपल्याला. पहा, आणि आता ही बॉटल ते फिरवून ज्याकडे बॉटलचं तोंड असणार आहे ज्याच्या समोर आणि त्याच्या समोर जे लेटर असणार आहे ते लेटर असणारे शब्द ते सांगणार आहेत. करायची सुरुवात? चला, तुमच्या गोलामध्ये
Shaurya. K I N G king means Raja.
तुझं लेटर कोणतं आहे?
K.
K.
K I N G king means Raja.
चला, तुमचा गोल.
C A T cat means मांजर.
लेटर सांगायचा आधी.
C.
C. C पासून शब्द.
C A T cat means मांजर.
त्यानंतरच्या गोलात लेटरचं नाव सांगायचं आधी.
V V V A N van.
Very good. पुढच्या गोलात
Z E B R A zebra means zebra.
Letter वाचायचं अगोदर, त्यानंतर सांगायचं. चला पुढे. अनन्या, लेटर दाखव.
F F I S F I V five.
Five. मला लेटर दाखवायचा. चला पुढे.
A A N T ant means मुंगी.
Very good. त्यानंतर मला लेटर दाखवायचं. फिरवा पुढचा गोल.
J J U
मला दाखवायचं.
J J U J U B B R J Jumbo means bore.
Very good.
H R S E horse means घोडा.
Very good. Next.
Double E L.
N. Queen means Rani. Next.
G O L G G O L D E N golden means सोनेरी.
Very good. Next circle.
I I N K ink means शाई.
Very good. Next.
Q
Letter बदलायला सांगितलेलं आहे मी. सांगून झालं की चेंज करायची लेटर. हा, next.
V I L O T violet means जांभळा.
नेक्स्ट. लेटर चेंज झाले पाहिजेत.
M M O U S E mouse means उंदीर.
Very good.
I I C E ice means बर्फ.
Very good. Next. Letter खाली ठेवायचं.
S S I W P sheep means मेंढी.
नेक्स्ट.
Z E B R A zebra means zebra.
तर वेगवेगळे आले पाहिजेत बघा. चला.
R O D. H H E N hen means कोंबडी.
Very good. Next.
O O R A N G E orange.
Very good. Next.
Madam. Z Z E R O zero means zero.
Very good.
H H E double L. H I B I U S hibiscus means जास्वंद. S U N sun means Surya.
Next. Card change झाले पाहिजेत बघा, परत परत नकोय.
P P A C O C K peacock means more.
Very good.
L L I O N lion means Singh.
Very good. Next.
U U R N urn means urn.
Very good. Fast.
Z Z I P zip means zip.
Good.
X X R A Y X-ray means X-ray.
Very nice.
Madam. Madam. N N E X T next means पुढील.
Very good. छान. आता तुम्ही सगळ्यांनी खेळ खेळलात. आता मला एका एका ग्रुपने सांगायचं तुम्हाला याच्यातून काय शिकायला मिळालं. चला तुम्ही सांगा अगोदर पहिलं तुम्हाला काय शिकायला मिळालं या खेळामधून.
इंग्रजी.
इंग्रजी शब्द खेळायला मिळाले किंवा तुमच्या ज्ञानात भर पडली इंग्रजी शब्दांची. तुम्ही सांगा तुम्हाला काय शिकायला मिळालं आणखी वेगळं यापेक्षा.
जे शब्द येत नव्हते त्यातील नवीन शब्द.
नवीन शब्द इतरांचे ऐकून माहीत झाले. आणखी काय शिकायला मिळालं वेगळे?
आम्हाला जे शब्द येत होते त्याच्यापेक्षा अजून स- नवीन शब्द मिळाले.
तेच सांगितलं आता यांनी. अजून हा शब्दांचे अर्थासहित तुम्हाला या ठिकाणी माहीत झालं.
शब्दाचे अर्थ माहीत झाले.
तुमच्यासाठी एकदा शाबासकीची टाळी घ्यायची.